ढगे विरुद्ध
इथं वर ठेवायला लागेल.
हा, मग ठेवा तिथं वर.
सात सुपली.
दोरी थोडी खाली जर घेतली तर जमल.
वा माने पैलवान आली माने नारायणाबा मानेचा पुतण्या, सोलापूर जिल्हा तालीम संघाचे सदस्य, अशी मंडळी इथं उपस्थित झालेली आहे.
आत ठेवलं तर सारखं फक्त हे करावं लागेल.
प्रणव मधने हॅट्रिक करायची का? दुसऱ्या कुस्तीला आला.
खायला प्यायला आणायचंय काय?
अरे वा,
नाही नाही, जेवून आलोय मी.
नाही तर लाजताय तुम्ही जरा जरा.
नाही, अहो नाही, जेवून बसलो होतो तर तुमचा.
परशुराम वाघमोडे साखरेचं पोत ठेसून भरलंय.
तेव्हा तुम्ही त्या वेळेचाच विषय सर्च करा बरं, बघा कशी क्लिअर दिसत.
एकनाथ मार्करचा पट्टा झंजेवाडीचा पैलवान विजय झाला. आणि इकडे शंकर काळेचा पट्टा डगेकारे विजय झालेला. चांगल्यावरती चांगला विजय मिळवला. आणि नैतिक कुठे गेलता बाळा? किती उशीर ती पोरग येऊन थांबले. आणि समर्थ जाचक वस्तीचा सतीश पैलवान ती ट्रॅक्टरच्या पुढे खाली बसवा पोर, तशी शिस्त वाटत नाही, बसवा खाली.
क्लॅरिटी बेकार आहे ना, कॅमेरा चांगला क्लॅरिटी जरा हे दिसते वाटते का? जरा वेळाने होते की
ये ना.
ओम नरुटे गिरवी आणि आता घशाला बघू जरा.
व्यवस्थित.
सतीश रुपनावर पांचा तोंडे बंद करा. हा बरोबर पालवे खाली बस. हो पालवे पैलवान ती उठवून ट्रॅक्टरच्या पुढे घ्या, ट्रॅक्टरच्या पुढे, कारण मला शिस्त महत्वाची, शिस्त मैदानाला पाहिजे. अतिशय दमाने मैदान चालू द्या. दलास महाराज उपस्थित आहेत, हरिभक्त पारायण. मधुकर शेंडे यांच्याकडून सोनेला दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. शंकर काळे वस्तादचा पट्टा नातेपुते विजयी झाला. डगे बक्षीस घेऊन जा बापू. या साईडला या, इथं तुम्ही लाईव्ह दिसला पाहिजे. थोडं मागे सरा, थोडं मागे सरा, बस ओके. सुनील खुळे लोणांचा हात वरती करायचा तो बापू तुम्ही नाही करायचा. आणि यश नरोटे गिरवे पवित्र्यात उभा राहिला यश. चला तांबे साहेब हात वरती करा. असं बाण्यात राहायचं, ढिलं राहायचं ना, आपल्या गावचं मैदान आहे. हो अनिल वस्ताद, ती पैलवान पलीकडे घ्या.
पाचशे रुपये इनामाचे पैलवान पलीकडे ते कमिटीला व्यक्त येऊ नये. अतिशय सुंदर मैदान चालणार आहे. आर्यन रुपनवर नातेपुते सार्थक जाधव सुपलीचा आहे. हलगे बाजारे कडक कात्रा माराव, कडक मारा जरा, कडक कळू द्या जरा सगळ्याला. धन्यवाद हलगे बाजार, बसून घ्या आता. हर्षद रुपनावर लोणंदचा आणि तन्मय साळवे झंजेवाडीचा कुस्ती पलीकडे घ्या मामा. अजून बी मामाचा बाणा कसा आहे बघा, पूर्वी खेळलेली माणसं आहे ती. वा शबास, सावकाश बाबा उद्धटकर. हे एकनाथ मारकडचा चिरंजीव आहे. सोहम शिरसट जात गोष्टी आणि हा झंजेवाडीचा मारकड पैलवान आहे. नाव सांग रे. सूरज पृथ्वीराज मारकड एकनाथ मारकडचा चिरंजीव आहे. कुस्ती मात्र बघा आता. वन साइड मारली गड्यानं पण तीन कुण्या की हो कॅश सारखी. साहेब आपले हार्दिक स्वागत आहे पालवे साहेब, धन्यवाद. या लाल मातीनं आयुष्याची भाकरी दिली. पंचाने कुस्ती बरोबर बोलत राहायचं. तनपुरे कुठला जाचा गोष्टीचा आणि धीरज जाधव झंजेवाडी ही कुस्ती तांबे पैलवान ऐका हो, इथं लावायची त्या कोपऱ्यात. आणि असं मैदान मोकळं दिसू द्या, मोकळं कुस्तीचं मैदान चालू द्या.
बोला. शुभम बुदावळे काजळ गोरा गोमटा दिसणारा पैलवान आणि साईराज रिके नात्या पोत्याचा आहे. बाबळीच्या बुडक्यासारखा गाठ पडली आमोशाची आणि पौर्णिमेची. सतेश कुस्ती पुढे घ्या की सत्यवान, इथे घ्या पुढे कुस्ती. कोण कोणाला घेत ती बघू. हा गोरा गोमटा ऋषिकेश माने कनेरचा आलाय. सार्थक रुपनवर लोणंद बापू इथं गोष्टी घ्या समोर घ्या. असं शांत मैदान चालल्यावर कसं वाटतंय बघा. अतिशय शिस्तीत मैदान. विट्याला, पाऱ्याला, कोंडलला, बांबावड्याला मैदान एक वाजता चालू होतंय. एकनाथ मार्करचा पट्टा विजय झाला आणि ही मैदान सव्वा तीन वाजता चालू झालं. वा, टाळ्या करा की टाळ्या. अहो वाटत नाही का असलं एखादं असावं का सगळ्या डेरीला घालायचं? पाहुणे आली की शेजाऱ्याकडे जायचं. नारायण मानेचा पट्टा विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. काका काळेचा भाचा आहे, मामाकडून त्याच्यासाठी दोनशे रुपये. माऊली रुपनवर यांच्याकडून साठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे. बोला बापू. सौरभ रुपनवर लोणंद आणि काळे म्हणते दुसऱ्या कुस्तीला काळे काका हो हो सदाशिव सराव करतोय. मेरठची कुस्ती आणि सदाशिवनगरला सराव करतो.
काय विषय नाही.
साई जमादार जातचा गोष्टी आणि त्रास पैलवान नाते पोते. दुसऱ्या कुस्तीला आला धडास. चार पाच पाचच कुस्त्या लावायच्यात फक्त, बाकी कोणी. हा बरोबर नाना पाटील, ती खाली बसू आता. अतिशय चांगलं झालंय. अशी शिस्त हे मागची तिकडे लावा चला. हो जाता कुस्ती विजय झाला. आबे थोडा तोतचा लढतोय. संस्कार चव्हाण पलीकड काळे लढतोय मेरतचा तानाजी वस्ताच्या समोर. माऊली रुपनवर करून शंभर रुपये मानेला. चांगलंच आता त्यानं चमक मारलेली आहे. आदिनाथ वाघोडे निकाल काळे पलीकड झालेला. प्रेम साहेब झंजेवाडी तिसऱ्या गोष्टीला आला वन साइड मारून. नवीन फॅशन काढली बघ की कशी मारली. बघू आता काय करतोय. हो बाबासाहेब थोरातचा पट्टा उद्दाट विजय झाला. संग्राम दोनशेची कुस्ती चालू झाली आहे. इनाम रुपये दोनशे. सूरज काळे खुडूकचा भामचा पैलवान आहे. रोहन शेळके लोणंदचा. पंचाने कुस्ती हे बारक्या साईडनं धरवर म्हणू नको, तुझं तू काम कर. बाहेर सांगू नका. अचानक पंच कोणी व्हायचं नाही, अचानक वस्ताद कोणी व्हायचं नाही. हे मैदान म्हणजे शिस्तीत चालणार आहे.
पट्टात घुस.
अतिशय शिस्तीत मैदान चालू आहे. फक्त चार गोष्टी आणि चार पंच.
टाक निकाल. एक तरी काढ हो. गोजे दे. मागे ये, मागे ये. खाली खाली वड, खाली वड आहे की कब्जा. चडीत हात घुस आणखी सवड.
मार माग.
हा.
काढून घे.
गुटना अ, गुटना ठेव ठेव गुटना दाब चांगला गुटना ठेव वाढ.
हा
टाक मागे मागे टाक.
सतीश रुपनवर यांच्याकडून स्वयं रुपनवर या शंभर रुपये बक्षीस आहे, त्यांनी घेऊन जा.
टाक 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 की सायल्या मागे.
शिस्त मैदानाला आलेल्या कड्याची मंडळी खाली बसून घ्या.
सायल्या मानव हात सोड. बांध बांध
सार्थ
बांध टाक माग.
निटवे जाचा गोष्टीचा शिंदे वस्ताचा पट्टा आहे
पुढे ये आणि माग टाक. पुढे येऊन माग टाक.
आणि श्री शिवरे फोन फिरतचा
पुढे येऊ की पुढे येऊ की सायले. सायल्या मागे टाक.
जात वस्तीचे.